MIT world peace युनिव्हर्सिटीतर्फे देशात प्रथमच विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित भारतीय शास्त्रज्ञांची 3 दिवसीय पहिली राष्ट्रीय वैज्ञानिक गोलमेज परिषद म्हणजेच NSRTC विकसित भारत 2047 आयोजित करण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक 19 ते रविवार दिनांक 21 जुलै या कालावधीत ही परिषद MIT WPUमध्ये संपन्न होणार आहे, अशी माहिती ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, MIT WPUचे कार्याध्यक्ष राहुल कराड यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी MIT WPUमध्ये सायंकाळी 4 ते 6 या कालावधीत होणार आहे. यावेळी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाचा स्वतंत्र प्रभार असणारे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. DSIRचे महासंचालक आणि सचिव डॉक्टर N Kalaiselvi, Padma Vibhushan doctor Raghunath Mashelkar, Padma Bhushan doctor Vijay Bhatkar, माजी महासंचालक डॉक्टर शेखर मांडे, मुंबई येथील इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीचे माजी कुलगुरू डॉक्टर गणपती यादव आणि मद्रास IITचे प्राध्यापक टी प्रदीप हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे समारोप समारंभ रविवार दिनांक 21 जुलै रोजी सायंकाळी 4 ते 6 या कालावधीत हॉटेल टिपटॉपमध्ये संपन्न होईल, असे यावेळी सांगण्यात आले.
मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे पत्रकार बंधूंना की देशामध्ये एवढा मोठा देश चालतो, तर देशामध्ये शेकडो सायंटिस्ट वेगवेगळ्या एरियामध्ये काम करतायत आणि MITच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या बेनिफिटसाठी काय काय केलं जातं MITचं, हे सगळं तुम्हाला जाणीव आहे. पण आम्हाला स्वतःला असं वाटलं आणि डॉक्टर मशेलकर सरांशी माझी विस्तृत ह्या बाबतीमध्ये चर्चा झाली, तर ते मला काही दिवसापूर्वी त्यांनी अशी खंत कधीतरी एक वर्ष 2-3 वर्षापूर्वी व्यक्त केली होती की राहुल, देशभरामध्ये <clears throat> Bharat सरकारच्या वतीनं त्यांचं त्यांचं जे काही मेकॅनिझम आहे, एवढ्या IITs आहेत, बाकीचं सगळं, पण प्रायव्हेटली अशा प्रकारे शास्त्रज्ञांचं एकत्रीकरण करून अशा प्रकारचं विजन कुठल्याही प्रायव्हेट संस्थेने देशामध्ये दाखवलेलं नाही. ते म्हणलं सर, म्हणलं पण आपल्याला रिस्पॉन्स याच्यात कसा मिळेल? तर ते म्हणे राहुल नक्की मिळेल. आणि मग मध्ये 2-3 वर्षामध्ये गॅप पडला, ह्याच्यामध्ये माझी चर्चा कोणाशी झाली नाही. हाच ह्या कॉन्फरन्सचा वेगळेपणा आहे आणि ह्यातनं आपले सगळे विद्यार्थी, आपण त्या पूर्ण kothrud कॅम्पसमध्ये जवळपास 20-22 हजार विद्यार्थी आहेत, दुसऱ्या कॅम्पसमध्ये अनेक विद्यार्थी, आपण एक अशी 100-500 विद्यार्थी ज्यांना रिसर्चमध्ये भविष्यामध्ये काम करायचं अशी मुलं आयडेंटिफाय केली, त्या सगळ्या मुलांना आपण ह्या शास्त्रज्ञांच्या बरोबर जोडतो आहोत. तशाच प्रकारे आपल्या संस्थेतनं आणि महाराष्ट्रातनं सुद्धा संस्थांमधनं असे काही रिसर्च वर फोकस करणारे जे काही शिक्षक आहेत त्यांचं सुद्धा आयडेंटिफिकेशन आपण केलेलं आहे. ते सगळे ह्या सर्व शास्त्रज्ञांच्या बरोबर जोडले जाणार आहेत. तर त्याच्यामुळे हा एक असा वेगळेपणा याच्यात आपण पुढच्या काळामध्ये अवॉर्ड सुद्धा काही चांगल्या शास्त्रज्ञांना देण्याचा आपला मानस आहे. इंग्लंड अमेरिकेत तुम्ही जर गेलात तर सगळं काही चांगलं नवीन कुठलं, आता परवा मी ॲरिझोनामध्ये गेलो, 20 किलोमीटर गाडी मागवली आणि ड्रायव्हरच नाही गाडीला, 20-25 किलोमीटर फिरून आलो. तर अशा 300 गाड्या फिरतायत ॲरिझोनामध्ये. 2016ला ही गाडी लॉन्च झाली. किती लोकांना माहिती आहे? हा, तुम्हाला माहिती आहे. तर ड्रायव्हरलेस कार अमेरिकेमध्ये तर पुढच्या, तर मला खंत अशी वाटते की आता हेच इन्व्हेन्शन किंवा हाच रिसर्च आपण तर ती कॅपॅसिटी आपण डेव्हलप नाही करत की भारतामध्ये ही सुरुवात का नाही होऊ शकत. नेहमी तिकडे काही झालं की मग आपण लगेच भिकाऱ्यासारखं सॉरी, म्हणजे ऑल the time आपण वेस्टकडे बघत राहतो. तुमच्या लक्षात आलं? तर माझं मत आहे की त्याच्यासाठी इन्व्हेस्ट केलं पाहिजे, त्याच्यासाठी रिस्क घेतली पाहिजे. ती लोक रिस्क घेतात. आपला समीर भाटी यांनी हॉटमेल सुरू केलं, पण पुढं हॉटमेलचं रूपांतरण पुढं काय काय झालं तुम्हाला माहिती आहे. आपण त्याच्यात म्हणजे पहिली सुरुवात करायला आपण खूप कणखर आहोत, पण त्याला सस्टेन करणं, त्याच्यावर एक्सपेरिमेंट करणं, रिसर्च करणं आणि पुढं जाणं, तर अशा गोष्टींची मला मनापासून खंत आहे. त्याच्यामुळे ही NSRTCची कॉन्फरन्स मी त्या माध्यमातून पाहतो की विद्यार्थ्यांनी आणि आपण सगळ्यांनी भारताने याचं नेतृत्व घेतलं पाहिजे. नेहमी तिकडं वेस्टर्न जगामध्ये काय झालं, अमेरिकेत, युरोपमध्ये, आणि ते मग आता कधी कट कॉपी करायचं आणि कधी धंदा वाढवायचा आपला इथं भारतामध्ये, अशा सारख्या आविर्भावामध्ये आपण सगळेजण फिरत असतो, हे चांगलं नाही.
परिषदेच्या अध्यक्षस्थानी MITWPUचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड हे असतील. ही परिषद MITWPUचे कार्यकारी अध्यक्ष राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. या परिषदेचा मुख्य उद्देश भौतिक विज्ञान, जीवविज्ञान आणि अभियांत्रिकी तसेच तंत्रज्ञानाच्या सर्व पैलूंवर अनुभव आणि संशोधनांच्या परिणामांची देवाणघेवाण तसेच आदानप्रदान करण्यासाठी अग्रगण्य शैक्षणिक शास्त्रज्ञ, संशोधक आणि संशोधन विद्वानांना एकत्र आणणे असा आहे. या परिषदेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे सहभागी शास्त्रज्ञ नवीन कल्पना आणि नवीन दिशा मांडतील. यामुळे शिक्षणतज्ज्ञ आणि संशोधकांना, विशेषतः नवोदित तरुण पिढीला विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या सर्व उदयोन्मुख क्षेत्रांमध्ये मूलभूत संशोधनाला आधार मिळेल. त्याचप्रमाणे हे संशोधन पुढे नेण्यासाठी प्रेरणा देखील मिळेल. या परिषदेत artificial intelligence, advanced materials and processing, agritech, biotechnology, climate change, digital transformation, healthcare आणि science, scientific temper and spirituality या विषयांवर परिचर्चा होणार आहे, असेही या पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आले.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सने समजा तुम्ही काही लिहिलं, एक तुम्ही पुस्तक पण लिहू शकता, कळलं का? पण मग तुम्हाला copy rights, intellectual property rights हे मशीनने केलंय, has the machine done it or man done it, तुम्हाला पत्ता लागणार नाही, नाही का? शिकवण्याच्या पद्धती कम्प्लिटली आता बदलत आहेत, AI base म्हणजे इंडिव्हिज्युअलाइज लर्निंग वगैरे, हे सगळे विषय आम्ही इथे हाताळणार आहोत. ॲग्रिकल्चर, त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजीमुळे प्रचंड फरक पडणार आहे. क्लायमेट चेंज आपण पाहिला आहे आता, कळलं की नाही, त्याचा प्रचंड फरक पडणार आहे. अर्बन ॲग्रिकल्चर ही कल्पनाच पटत नव्हती आपल्याला, नाही का? ॲग्रिकल्चर म्हणजे खेड्यात नाही हो, आता व्हर्टिकल फार्मिंग सुरू झालं आहे, कळलं की नाही? Not horizontal farming, त्याला लँड लागतं वगैरे. हे जे सगळे प्रचंड बदल होत आहेत ते कसे, प्रिसिजन ॲग्रिकल्चर वगैरे वगैरे. क्लायमेट चेंजबद्दल मला सांगायला नको, तुम्ही हीट वेव्स पाहिल्या आहेत आता. 53.2 degree centigrade maximum temperature आपला रेकॉर्ड झाला, कळलं का? आणि 42, 43, 44 degree, आणि याचा प्रचंड परिणाम होणार आहे याच्यावर, मानवजातीवर नव्हे, ॲग्रिकल्चरवर नव्हे, सगळ्यावर होणार आहे. त्याच्यावर मोठी चर्चा आहे. आणि त्यामध्ये या सगळ्यामध्ये भाग महत्त्वाचा आहे, काय चाललंय जगात नव्हे, आपण काय करू शकतो ज्याच्यामुळे जगाच्या पुढे जाऊ शकतो, हे फार महत्वाचं आहे. What will India do? तर neuroscience of spirituality, relation between brain, mind and consciousness, म्हणजे हे वरच्या लेवलचे आहेत. तर अशा प्रकारचं आपण हे जर सगळं मिक्स बदल पाहिलं त्याच्यामधलं, तर अत्यंत उंच पातळीचे विषय, भविष्याचा वेध घेणारे विषय आम्ही याच्यामध्ये करूया. आणि राहुल, तुम्हाला धन्यवाद देतो. NSTC 2024 आहे, त्याचप्रमाणे दरवर्षी तुम्ही यायचं आहे 25, 26, 27, आणि आपण सर्व शतायुषी व्हा आणि 2047 पण आपण बघू NSTC 2047. मी वरून बघीन, पण तुम्ही इथून बघा. धन्यवाद.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.